सोळा मे दोन हजार चोवीस रोजी झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाचा तडाखा बसल्याने त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हेदंबा पाड्यावरच्या विद्युत खांब जमिनीवर कोसळल्याने तारा तुटल्याने वीज पुरवठा खंडित झालेला होता. हेदंबा पाड्यावरच्या नागरिकांना तेरा दिवस झाले अंधारात राहावे लागत आहे. तेरा दिवस उलटूनही अजूनही लाईट आलेली नाही. तसेच तोरंगणगावची ही पाच दिवसापासून लाईन बंद असल्याने तोरंगणही अंधारात आहे. वारंवार महावितरणला फोन करून पत्रव्यवहार करूनही या गावांकडे महावितरणचे दुर्लक्ष होत आहे. सदर महावितरणाच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे असे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेकडून करण्यात आलेले आहे. तसेच दोन दिवसात लाईन चालू झाली नाही तर महावितरण कार्यालय त्र्यंबकेश्वर येथे तोरंगर हेदंबा या गावातील नागरिकांकडून आंदोलन करण्यात येईल, याला जबाबदार आपणच राहतील.
अ, आपण सध्या त्र्यंबकेश्वर तालुक्यामधील हेदंबा या पाड्यावरती आहे. तिथे जो काही सोळा तारखेला अवकाळी पाऊस आला, अ, वारा वादळ झाली, त्यावेळेस या पाड्यावरती जे काही लाईटीचे खांब होते ते मोडून पडले, त्यांच्या तारा तुटून पडल्या आणि आता येथील इथले नागरिक दहा ते बारा दिवस झाले अंधारामध्ये आहेत. तर आपण त्यांच्याकडून अ, काय समस्या आहे ती जाणून घेऊया. काय परिस्थिती आहे इथे?
ते वारा पाणी आला सोळा तारखेला आणि ते खांब मोडून पडले, लाईटीचं वारा तुटून गेल्या आणि तिडून आम्हाला लाईटच नाही. दहा बारा दिवस झाले. पोरं अंधारात, या लहान लहान मुलं अंधारात राहायचा, स्वयंपाक कसा बनवायचा आम्ही? दहा बारा दिवस झाले वायरमॅन येत नाही लाईट सुधरवायला. लवकरचे लवकर लाईट सुधरवल्या पाहिजे त्याने ना. एक दिवस आला, तिडून आलाच नाही, तो बघून गेला.
Lokshastra News विशेष प्रतिनिधी त्र्यंबकेश्वर.